तर बघा, मस्त असं भरीत तयार झालंय. तर बघू शकता, मस्त असा गोड भात तयार झालेला आहे आणि खूप
भाजीपाला लागवडीचा प्रयोग आपण करत आहोत.
काम.
बघा आता
ऊन लागल नाही तर.
इथे येते ना ऊन ह्या साईडनं.
तर नमस्कार सर्वांना, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे चंपाषष्ठी आणि माझी छान सकाळी सकाळी मस्त अशी पूजा करून झालेली आहे. आणि त्यानंतर लगेच म्हटलं चला आता नैवेद्यासाठी पण आज आपण वांग्याचं भरीत आणि गोड भात वगैरे करतो, तर त्याचीच माझी तयारी चालू झालेली आहे. मी मस्तपैकी वांगं वगैरे भ भरीतच वांगं भाजून घेतलेलं आहे गॅसवर. आणि चला आता त्याला फोडणी वगैरे देऊ आपण. मस्त कांद्याच्या पात, कांदा, टोमॅटो वगैरे सर्व काही टाकून चला आता तुमच्याबरोबर सुद्धा मी शेअर करते. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला गोड भातसुद्धा बनवायचा आहे, तर तो सुद्धा मी कसा बनवते ते तुम्हाला दाखवते. कढई कढई ठेवून घेतली गॅसवर, त्यामध्ये तेलसुद्धा टाकलं आहे आणि त्यामध्ये आता मी इथं लगेच टाकणार आहे जिरे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकले जिरे, थोडासा कांदा टाकणार आहे. छान परतून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. छान असा कांदा आता भाजून झालाय. आता यामध्ये टाकायचे टोमॅटो. मस्त इथे करून घ्यायचे. या यामध्ये मी मीठ टाकणार आहे. तर छान कांदा टोमॅटो भाजून झालाय. त्यामध्ये तुम्ही कट केलेली कांद्याची पात घेतली स्वच्छ धुवून, ती यामध्ये टाकणार आहे. हे बघा, मस्त अशी कांद्याची पात भाजली आहे. आणि तोपर्यंत इथं मी वांग छान गॅसवर भाजून घेतलंय. आणि चला आता यामध्ये लाल तिखट वगैरे टाकून घ्यायचंय.
तर बघा मस्त असं भाजून झालंय तिखट वगैरे. आणि यामध्ये जे भाजलेलं वांग आहे ते ॲड करून घ्यायचंय. तर बघा मस्त असं भरीत तयार झालंय. आता मी चालू करते गोड भाताची तयारी. तर बघा भरीत झालेलं आहे तयार आणि आता आत्ता चालू आहे गोड भाताची तयारी. तर इथं मी साखर घेतली आहे आणि त्यामध्ये थोडीशी विलायचीसुद्धा टाकली. आता हे मी मिक्सरमधून एकदम ग्राइंड करून घेणार आहे. तोपर्यंत भात शिजायला ठेवलेला आहे. तर हे बघा मी मस्त असा चिकट चिकट असा भात शिजवून घेतलाय. त्यामध्ये इथं मी टाकलेला आहे टाकणार आहे किसून घेतलंय खोबरं, ते मी त्यामध्ये ॲड केलंय. आणि त्यामध्ये जी पिठी साखर मी बनवली आहे त्यामध्ये वेलची पूड वगैरे टाकून तर ती त्यामध्ये मी ॲड करणार आहे. आणि ती छान म छान प्रकारे मिक्स करून घ्यायचंय. तर हे बघा मी मस्त असं यामध्ये पिठी साखर आणि खोबरं मिक्स करून पूर्ण घेतलंय. आणि यामध्ये मी आता थोडंसं दूध टाकणार आहे. आणि आता हे पण आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. तर बघू शकता मस्त असा गोड भात तयार झालेला आहे आणि खूप छान लागते टेस्ट तर खूपच अप्रतिम. फक्त यावर तूप घ्यायचं गरम गरम आणि मग याची टेस्ट खूपच छान होते. तुम्ही एखाद्या वेळेला ट्राय करून पहा. तर सर्व स्वयंपाक झालेला आहे बनवून आणि नैवेद्य पण ठेव ठेवलाय देवाला. आणि आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. आणि तर आता आराम वगैरे करून झाला आणि त्यानंतर चहा वगैरे पण घेतला. आणि आज यांना थोडासा वेळ आहे त्यामुळे आता तुम्हाला दाखवते यांचे काय कामं चालू आहेत ते. हे बघा काय चालू आहे. आ
इधर चालू है इकडा. तर आपण या कूलरच्या टबमध्ये नाही का भाजीपाला लागवडीचा प्रयोग आपण करत आहोत.
काम हम्म.
त्यात आता माती वगैरे टाकून.
तर इथं इथं मी आणलेत धने आणलेत थोडेसे, मी लावून पाहणार आहे जमतंय का इथं.
हम्म.
चला करा लवकर लवकर.
थोडे ढेकळे हे फोड ना जरा.
हे ना,
हा, हातानं जरा.
तर ही माती आणली आम्ही, दोन प्रकारची आहे, तुम्हाला लक्षात येत असेल तर हे बघा, दोन प्रकारची माती आहे आणि त्यांनी ते मिक्स केली. आणि आता हे हे खराब झालेले टप आहेत, तर यामध्ये आम्ही हे लावणार आहेत, कारण की इथं ना तुम्ही बघू शकता इथं मुरुम वगैरे आहे, त्यामुळे येतच नाहीये इथं. तर आता साहेबांचं काम चालू झालंय. दगड आहेत का हो त्यामध्ये?
नाही येत दगड, फक्त ते जरा
हा,
मिक्स करावं लागेल थोडा.
त्यामुळे आपल्याला खत टाकावं लागेल का त्याच्यात?
हं?
खत, ते शेणखत
सुरुवातीलाच टाकावं लागेल का?
थोडीशी मिक्स करायचं का काळी माती आणि ती माती?
केली ना माती.
हो, मातीच आहे हो ही. मला वाटलं दगड वगैरे आहेत का याच्यात.
किती पाहिजे माती बघा.
अजून टाका ना थोडीशी. आ टाका अजून, मिक्स के मिक्स करूनच टाका
उद्या मग खत आणून टाकावं लागेल.
याच्यामध्ये का?
मग उद्या लावायचे का?
नाही नाही, आता आपण हे करू ना, लावू आणि नंतर टाकता येते आपल्याला, तसं काही नाही. प्रयत्न आपला छोटासा येईल. पण आता अगोदर कसं ते एकदम मुरुमच होता, पण आता ही माती झाली ना, त्यामुळे येईल. ओली माती आहे. हो, बस होईल, बस होईल.
हम्म?
आता टाकली ना बरीच आपण, बस होईल वाटते मला. बापरे, ही काळी माती किती छान दिसते.
मिक्स करा.
अरे बापरे, मुंग्या आहेत याच काळ्या मातीमध्ये. मच्छर पण आले.
हा.
मिक्स. <laughs> तर त्याच्यामध्ये धन लावायचेत, कोथिंबीर बस होईल आपल्याला, थोडंसं लावून पाहायचे फक्त.
मग काय नाही आलं का मग बघायचं पुढं.
हो, मग नंतर मेथी वगैरे आपण ते दुसऱ्या टोपमध्ये लावूया. जमते ना. मी मम्मीकडे बघितलंय, धने असे धने फोडतात अगोदर आणि ते नंतर या दोन बोटांमध्ये जेवढे बसतील ना, या दोन बोटांमध्ये तेवढेच पकडायचे आणि असे लावायचे. कमी असतील तर, आणि जर जास्त असतील तर मग ते पेरतात.
बघा आता एवढे एवढे मध्ये नको हे करू. या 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 लाईनला बी हे करणार.
नाही नाही, हो करते ना. थोडा थोडा स्पेस ठेवायचा आणि लावायचे. कसं उगवते आता हे उगवल्यानंतर मग आपल्याला मे हे लावता येते मेथी वगैरे.
हो, हे बघा आता हे हे डबे पण आपल्याला याच्यामध्ये पण आपल्याला झाडं लावायचे आहे या डब्यांमध्ये. आणि या कुंडीमध्ये आपण खत तयार करायला प्रोसेस सुरू केली आहे.
पण अगोदर पण अगोदर त्यांना त्या डब्यांना आपल्याला पेंट करायचंय.
हम्म, त्याला कलर पण द्यायचा आहे, त्याचं पण काम बाकी आहे.
हा, तुला अगोदर
आणि हे दोन हे गो दोन टब आणलेले आहे आपण. आणि इथे बघा ही माती, थोडीशी माती अजून कमी पडणार आहे, ती आपल्याला नंतर आणावं लागेल. आणि हे पपईचं झाड तुम्ही बघितलेलंच आहे आपल्या व्लॉग्समध्ये. हे बघा किती सुंदर अशा पपया अशा या ठिकाणी पिकलेल्या आहेत. आणि इथे काय झालं, मुरुम नाही का, तर मागच्या वेळेस जेव्हा आपलं हा फ्लोरिंगचं काम झालं त्यावेळेस सगळा हा मुरुम जो आहे हा मुरुम इथं आणून टाकला, त्यामुळे माती राहिलीच नाही. त्यामुळे इकडे काय आपल्याला काही कशाची लागवड वगैरे नाही करता येत आहे. या शेवटच्या ओळीमध्ये राहिले आहे ना
ही राहिली पण इथले बस होते ना,
का?
म्हणजे उरले धने मी थोडेच आणलेत ना फोडून, त्यामुळे जर उरले तर मग लावेल तिकडे.
हम्म, लावा लावा, भरपूर आहेत.
आहेत आपल्या शेत एवढ्या ह्याच्यात बसतात सगळे.
मग आपली शेती खूप मोठी नाही आहे.
<laughs>
पहिला प्रयोग जर आला तर खूप सुंदर अशी
आपण आपण अगोदर लावून पाहिलं आपण या इथं, आणि त्यावेळेस खूप छान आलं पण होतं.
लावले. हा एक वेळा लावलेला आहे इकडे सगळं आपण.
आणि त्यामध्ये आम्ही मेथी, कोथिंबीर, लाल भाजी आणि काय टाकलं होतं,
ते तांदूळ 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 कुंजळा त्याची पण लावली होती आपण.
हा हा सगळं छान आलं होतं.
तर आता बघू हा प्रयोग कसा होतोय आपला.
उगवणार ही कोथिंबीर मी लावली म्हणल्यानंतर, मी लावली त्यामुळे तिला उगवावंच लागेल.
हा हो हो बरोबर आहे.
आणि हे नंतर असं बंद करायचं.
हम्म. हा, आधी पूर्ण करा, नंतर बंद करायचं काम करा.
हा, आणि मग मग वरून थोडस असं अं?
आपल्या आपल्या फॉलोअर्सला माहीत आहे कसं काय काय नाही ते.
चला या आता, लावा आता हे.
चलो चलो जल्दी लगाव. देख लावू का?
मला वाटतं आठ दहा दिवस लागतील ना उगवायला याला, धने उगवायला.
हम्म.
ऊन लागल नाही तर
इथे येते ना ऊन, ह्या साईडनं ऊन भेटतंय, वर सूर्य आल्यानंतर ऊन भेटतंय, म्हणून ते इथे ठेवलंय.
या बरोबर वरून वरूनच हा शिंपड आहे. हम्म, बस होते, बस होते पाणी.